तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहेत कडाव येथे. बिनजोडचे शर्यती आहेत सर्व आणि मोठे बैल येणार आहेत. तर माझ्याबरोबर रणजित भाई आहे. चला जाऊया, बघूया. ऊन तर खूप आहे, तर आम्ही आता निघत आहोत. चलो जाते हैं. पब्लिक खूप आहे. पहिला पण भरपूर आलं.
त्यांच्या व्यतिरिक्त कोणीही स्टेजवरती गर्दी करू नका.
दिले दिले त्यानं भाऊ उघडे भाऊला दे. अजून कुठे रे कलिंगड?
घ्या घ्या.
चला, आपलं काम झालेलं आहे.
हा घेतो घेतो. पडलं तर काय होते?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
एक पांदीवर एवढी जण आहेत. शर्तींचा नाद जाम बेकार हो. पब्लिक मस्त नाही येणार, एवढी पब्लिक आली. भेंडी मोरा, हे मोरा खाली गेलाय ना.
बादली झाली या साईडने गेला का?
ऊन तर खूप लागतोय, काय बोलू सर नाही.
काय ना नदी झाला.
नदीवर जाऊ, गार गार हो मस्त पैकी थंडगार. काय बाई, तर एकदम चिकना झाला काय बाई.
शिकला म्हणजे हे काय फॅरन लवली फॅरन नसेल.
कारण असन येऊ. हो, कुठला रे तू? अकुरले का? भारी डिझाईन भारी केले विमलची.
विमल बोलो जुबा केसरी.
विमल घ्या म्हणतोय तो, म्हणजे घ्या, डायरेक्ट घ्या.
भाऊजी काय प्रत्येक अड्ड्यात असतातच, काय सांगू शकत नाही. युगांत भाई पण आहे. युगांत भाई,
हा कुठं आपण इकडे खाली यायचीच नव्हती करत ना आपल्याला. तिकडे वरती जाणार.
3.5 तास.
एक महबूब मोठं
महबूब आणि वरदान.
वरदानीचा असेल ना.
वरदान असं नाही तो
नाही.
वरदान 50-50. सुंदर मथुर. राकेश भाई
ये क्या सुन रहा हूँ मैं?
ब्लॉग आहे डायरेक्ट.
मागून रॉकेट लोड करायला आपल्या डायरेक्ट.
भरपूर पब्लिक आहे मित्रांनो.
बात तो सही है. <laughs>
उभा राहायला जागा ना, आम्ही त्यांच्यात उभा राहिलो, बघू शकता तुम्ही.
अरे यो का आयोजन केलं रॅली बिलिंग लावायची ते नाही.
आज नवीन ड्रायव्हर कसा आला? कोण आहे त्यांचा? त्यांचा पण ड्रायव्हर वेगळा आहे. याचा विठ्ठल ड्रायव्हर. अरे तो बघ विठ्ठल. हा, बकासूरचा ड्रायव्हर.
हा भाऊ पाडशील. बकासूर सर्जा का?
कुठली गाडी लागायला पाहिजे? कुठली गाडी लागायला पाहिजे?
काय माहिती आता.
नवी मुंबईचा आहे.
बकासूर वर्सेस सर्जा.
8500. साईडची पब्लिक, साईडची पब्लिक अशी ड्रोन लावला आता.
अरे कुठे थांब ना भावा, तुला पण नाही बघायला भेटणार, आम्हाला पण नाही.
चालू गाडी.
त्यांना प्रेक्षकांना सूचना आहेत बघा, रेलिंग जास्तच वाकलेले दोन्ही बाजूचे. चला थोडं मागे वा प्लीज प्लीज, अजून बऱ्याचशा शर्यती बाकी आहेत.
ए माली बंधू, त्याला घरी गेला नाही का? मी इथंच.
महाराष्ट्रातील नंबर 1 चं बिनजोडचं मैदान कडाव केसरी 2024 सुदामदादा पवाल यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेलं भव्य दिव्य बैलगाडा शर्यतींचा आनंद घेताना ही तुफान गर्दी आज तुम्ही बघताय. अजूनही बऱ्याचशा शर्यती बाकी आहेत, त्यामुळे प्रेक्षकांचं सहकार्य आपल्याला आम्हाला गरजेचं आहे. तर प्लीज रॅलिंग वरती कृपया जोर देऊ नका.
अरे त्रिवार असावा मुद्रा आमचा त्या गडकोटाच्या श्रीमंताला, त्या गडकोटाच्या श्रीमंताला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य असं हे मैदान कडाव केसरी 2024 आयोजक सन्माननीय सुदामदादा पवाली यांच्या संकल्पनेमधून खऱ्या अर्थानं कडाव नगरीमध्ये या महाराष्ट्रातील नंबर 1 हे मैदान, या मैदानामध्ये 1 नाही, 2 नाही, 4 नाही, 5 नाही, 7 नाही, तर तब्बल 11 बाईकचा थरार या मैदानामध्ये अनुभवायला मिळतोय. आणि या महाराष्ट्रामध्ये ना भूतो ना भविष्यतो 450 पेक्षा जास्त बैलगाडा ज्यांची नोंद या मैदानामध्ये झाली ते कडाव श्री 2024 आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने संपन्न पडतंय. कडाव केसरी 2024 या ठिकाणी खऱ्या अर्थाने संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं अनेक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजणारा मथुर आणि अनेक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा वरदान यांची शर्यत अद्यापही प्रेक्षकांना बघायची आहे.
ये लवकर जमले मथुर स्टेजवर आहे, स्टेजवर, स्टेजवर ये, स्टेजवर हा दिसतोय ये.
या मैदानामध्ये एक महत्वपूर्ण बिनजोडची शर्यत अद्यापही होणं बाकी आहे. छत्रपती संभाजी महाराज की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद. वरदान की मथुर सुंदर अशी शर्यत आहे. वरदान पंचांनी ही शर्यत थर्ड अंपायर मध्ये ठेवलेली आहे. कृपया कुणीही मैदानामध्ये येऊ नका. कृपया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे शर्यती झालेल्या आहेत. बकासूर आणि मथुर पण विन झालेला आहे. शर्ती झालेल्या आहेत आणि पब्लिक पण चाललेले आहे घरी. तर आपण पण जाऊया. नदीवर जायचं का? हा, आता नदीवर जाऊ. तर मित्रांनो, आता आमची आंघोळ वगैरे झालेली आहे. एकदम चिकन दिसताना आज आम्ही.
बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो.
लाईक, शेअर, कमेंट आणि सपोर्ट करा आपल्याला. भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला, बाय बाय.